lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, राघव सिंधूला सांगतो की तुम्ही पार्टीची छान तयारी करा, तोपर्यंत मी ऑफिसमध्ये जाऊन येतो, माझे एक महत्त्वाचं काम आहे. आणि मग त्यानंतर तो ऑफिसला जाण्यासाठी निघतो. त्यानंतर मग राजश्री रत्नाकर रुक्मिणीला सांगते की आज मी राघवला एक छान सरप्राईज देणार आहे. तर रुक्मिणी म्हणते की माझ्याकडे सुद्धा राघवसाठी एक छोटंसं सरप्राईज आहे आणि ते ऐकून सगळेच खुश होतात. तर रत्नाकर राजश्रीला विचारत असतो की तू राघवला नेमकं काय सरप्राईज देणार आहे? आणि त्यावर राजश्री सांगते आज मी सगळ्यांसमोर राघवसाठी भाषण करणार आहे. आणि ते ऐकून रत्नाकर म्हणतो की ही चांगली गोष्ट आहे. तर रुक्मिणी म्हणते पण सगळ्यांसमोर भाषण करणं जमणार आहे का तुला? कारण प्रत्येकालाच प्रत्येक गोष्ट जमते असं नाही ना. मग ती पुढे असंही म्हणते की राजश्री खूप चांगला स्वयंपाक बनवते, पण तसा स्वयंपाक मला काही बनवता येत नाही आणि मला जशी चार लोकांमध्ये बोलायची सवय आहे तशी राजश्रीला नाही. आणि त्यावेळी रत्नाकर म्हणतो की मलासुद्धा वहिनीचं बोलणं पटत आहे, उगाच बाहेरच्या लोकांसमोर राजश्रीची फजिती नको व्हायला. आणि त्यावेळी सिंधू म्हणते की मला कळतंय, मात्र जर आईंची इच्छा असेल तर आपण कशाला उगाच त्यांना अडवायचं. मात्र राणी मध्येच म्हणते की अगं सिंधू काकू जे काय म्हणतायत ते खरं आहे. मात्र सिंधू म्हणते की हो मधुताई, मात्र मला हे पटत नाही, कारण प्रत्येक माणूस कोणती ना कोणती गोष्ट पहिल्यांदा तर करतच असतो ना, आणि मग त्यावेळी त्याला भीतीही वाटते, काही चुकाही होतात, मात्र आपल्याला भीतीवर मात करावीच लागते. आणि जे लोक आपल्याकडे येणार आहेत त्यांच्याकडून सुद्धा काही ना काही चूक झाली असेलच ना. त्यावेळी रुक्मिणी म्हणते की तुझं बरोबर आहे सिंधू, मात्र राजश्रीची उगाच त्या लोकांसमोर फजिती व्हायला नको. मात्र सिंधू काही ऐकायला तयार नसते. ती म्हणते की जर आईंची इच्छा असेल तर त्या भाषण नक्की करणार आणि आपण त्यांना प्रोत्साहन द्यायला हवं. त्यामुळे मग रत्नाकरही काही बोलत नाही. तर रुक्मिणीसुद्धा म्हणत असते की ठीक आहे, तुम्ही ठरवलंय ना तर मग होऊ द्या तुमच्या मनासारखं. त्यामुळे मग सिंधू आणि राजश्री खुश होतात. त्यानंतर मग राणी सिंधूच्या रूममध्ये जाते. ती रागातच तिथे असणाऱ्या सिंधू आणि सावीच्या फोटोकडे बघत असते आणि मनाशी म्हणत असते की या सिंधूमुळे माझा प्रत्येक प्लॅन फ्लॉप होत आहे. मी राघवला आणि हिला जितकं दूर करण्याचा प्रयत्न करत आहे तितकेच हे दोघेजण जवळ येत चालले आहेत. पण आता मी गप्प बसणार नाही, काही झालं ना तरी या सिंधूला राघवपासून दूर करणारच. तर दुसरीकडे रिषभ सिंधूने काही सामान मागवलेलं असतं ते घेऊन तिच्याकडे चाललेला असतो. तितक्यात राघव त्या ठिकाणी येतो. तो रिषभला विचारतो की हे काय आहे? त्यावर रिषभ सांगतो की सिंधू वहिनीने काही सामान आणले.
तेच मी तिला द्यायला चाललो आहे. आणि त्यावर राघव म्हणतो की ठीक आहे, मी हे सामान तिला नेऊन देतो, तू तुझी इतर काही कामं असतील तर कर. आणि त्यावेळी रिषभ मुद्दाम त्याला चिडवत विचारतो, म्हणजे तुला सिंधू वहिनीला भेटायला बहाणा हवाय की काय? आणि त्यावर राघव लाजत म्हणतो की खरं तर तसं काही नाही आहे, मी सिंधूला कधीही भेटू शकतो. आणि ते ऐकून रिषभ हसू लागतो. तो म्हणतो की दादा खरं खरं बोल. आणि त्यामुळे मग राघव नाटक करत म्हणतो की मी तुझा मोठा भाऊ आहे ना, मग मोठ्या भावाशी असं बोलतात का? तर रिषभ म्हणतो सॉरी दादा. आणि मग ते दोघेही हसू लागतात. तर इकडे राणीला खुर्चीच्या मागे एक बॅग दिसते आणि मग ती सरळ उठून उभी राहते आणि ती बॅग घेते. त्यामध्ये राघवने सिंधूसाठी जी साडी आणलेली असते ती साडी असते आणि ती साडी बघून राणी खूपच चिडते. त्याचसोबत राघवने एक चिठ्ठी देखील लिहून ठेवलेली असते की ही साडी मी खास तुझ्यासाठी आणली आहे, माझा आवडता गुलाबी रंग तुला शोभून दिसतो. सिंधू, तुला माझी मैत्री मान्य असेल तर संध्याकाळी फंक्शनमध्ये तू ही साडी नेसून ये, मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. आणि सिंधूसाठीची ही चिठ्ठी बघून तर राणी अजूनच चिडते आणि मग त्यानंतर ती मनाशी म्हणते की आता ही साडी सिंधू कशी नेसते तेच मी बघते. आणि मग ती ड्रॉवरमधून कात्री काढते आणि राघवने आणलेली ती नवी कोरी साडी ती कात्रीने फाडून टाकते. तर दुसरीकडे राघव रिषभला म्हणत असतो की रिषभ, मी हे सामान सिंधूला नेऊन देतो, कारण जर उगाच उशीर झाला तर सिंधू खूप चिडेल. तर रिषभ म्हणतो ठीक आहे दादा, पण मी सुद्धा तुझ्यासोबत येणार. आणि त्यावर राघव म्हणतो म्हणजे काही झालं तरी तुला माझ्यासोबत यायचंच आहे का? त्यावर रिषभ हसतच हो म्हणतो आणि मग ते दोघे सिंधूकडे जाण्यासाठी निघतात. तर इकडे राणी अजूनही उभीच असते, मात्र समोरून राघव आणि रिषभला येताना बघून तिला तर मोठा धक्काच बसतो आणि मग ती पटकन बेडचा आधार घेण्याचं नाटक करते. तर या दोघांना राणी स्वतःच्या पायावर उभी आहे हे बघून आश्चर्य वाटते. ते राणीकडे बघतच असतात. तर राणी नाटक करत म्हणते की राघव माझा तोल जातोय, प्लीज पकड मला. त्यामुळे मग राघव पळतच तिच्या जवळ जातो, तो राणीला आधार देतो आणि मग तिला तो उचलून घेतो आणि अलगदपणे त्या खुर्चीवर बसवतो. तो राणीला विचारत असतो की हे सगळं काय चाललं होतं तुझं, तू उभी का राहिली होती? जर तुला काही हवं होतं तर तू मला सांगायचं ना. तर रिषभही म्हणत असतो की वहिनी तू इथे कशासाठी आली? आणि त्यावेळी राणी म्हणते की मला सिंधूला भेटायचं होतं म्हणून मी इथे आले. तर राघव म्हणतो अगं मग तू तिला कॉल करून तुझ्या रूममध्ये बोलावून घ्यायचं ना, हे सगळं करायची काय गरज होती? आणि त्यावर राणी नाटक करत म्हणते की सिंधूवर आधीच खूप जबाबदाऱ्या आहेत आणि त्यात तिला अजून त्रास देणं मला आवडत नाही.
आणि मी तरी असे किती दिवस इतरांवर डिपेंड राहणार आहे. आणि तिचं असं बोलणं ऐकून राघवला वाईट वाटतं. तो तिला समजावतो की राणी, तू असा विचार करू नको. मात्र राणी काही ऐकायला तयार नसते. ती उगाच नाटक करत म्हणत असते की कधी कधी तर मला असं वाटतं की मरून जावं, इतरांवर डिपेंड राहून जगणं खरंच खूप अवघड आहे. मी तर देवाकडे रोज प्रार्थना करते की एकतर मला लवकर बरं कर किंवा लवकर तुझ्याजवळ बोलाव. त्यावर राघव तिला सांगतो की राणी, तू प्लीज असा विचार करू नको, पॉझिटिव्ह विचार कर, म्हणजे तू लवकर बरी होशील. आणि त्यावर राणी फक्त हो म्हणते. तर रिषभ तिला विचारत असतो, पण वहिनी मला एक कळलं नाही की तू उभी राहिली कशी? आणि त्यावर राणी सांगते की मी बेडचा आधार घेऊन उभी राहिले आणि मला उभं राहता आलंसुद्धा, तुम्ही बघितलंच ना, मात्र त्यानंतर माझा तोल गेला. आणि मग त्यावर राघव तिला म्हणतो की मधू प्लीज पुन्हा असे स्टंट करू नको, तुला जर काही हवं असेल तर आम्हाला सांगत जा आणि घरातील तुला कोणी काही बोललं तर नाही ना? त्यावर राणी नाही म्हणते. मग राघव तिला सांगतो की प्लीज तू कोणावरही डिपेंडंट आहे असा विचार मनात आणू नको, आम्ही सगळेच जण प्रेमाने तुझी काळजी घेत आहोत. आणि त्यावर राणी हो म्हणते. तितक्यात रेश्मा त्या ठिकाणी येते. ती रिषभला सांगते की तुला बाबांनी बोलावले, चल. त्यावर रिषभ म्हणतो ठीक आहे, येतो मी. मग रेश्मा तेथून निघून जाते. रिषभ राघवला विचारतो की दादा अजून काही काम बाकी आहे का? त्यावर राघव म्हणतो की नाही, तू जा, तुला काकाने बोलावलंय ना. त्यावर रिषभ हो म्हणतो आणि ऋतुराजकडे जाण्यासाठी निघतो. तर राघव राणीला सांगत असतो की मी तुझ्यासाठी काही छान बुक्स घेऊन येतो, म्हणजे तुला छान वाटेल, पॉझिटिव्ह वाटेल. आणि त्यावर राणी हो म्हणते आणि मग राघव तेथून निघून जातो. तर राणी हसतच मनाशी म्हणत असते की राघव असंच वागून मी तुझ्या मनात माझ्याविषयी एक सॉफ्ट कॉर्नर निर्माण करणार आणि मग त्या सिंधूला तुझ्या मनातून कायमचं उतरवणार. तर दुसरीकडे ऋतुराज आणि रेश्मा रिषभची वाट बघत असतात आणि मग थोड्या वेळानंतर तो त्या ठिकाणी येतो. ऋतुराज त्याला सांगतो की तुला एक चांगली संधी मिळाली आहे, एका ज्वेलरी शॉपला त्यांची फ्रँचायझी आपल्याला द्यायची आहे. आणि ते ऐकून रेश्माला तर खूपच आनंद होतो. तर रिषभ म्हणत असतो की बाबा आपली तर पेढी आहे ना, मग आपण त्यांची फ्रँचायझी का घ्यायची आणि मुळात त्यांना त्यांची फ्रँचायझी आपल्याला का द्यायची? त्यावर ऋतुराज म्हणतो की जर त्यांना स्वतःहून फ्रँचायझी द्यायची असेल तर याचा अर्थ की आपल्या मार्केटमध्ये चांगलं नाव आहे आणि जर आपल्याला समोरून एवढी चांगली संधी मिळते तर तू ती उगाच का नाकारतोय, आपण त्यांच्यासोबत मीटिंग करून घेऊ. तर रेश्मासुद्धा रिषभला हेच सांगत असते. त्यावर रिषभ म्हणतो ठीक आहे, मग आपण उद्या मीटिंग करूयात. मात्र ऋतुराज म्हणतो की उद्या कशाला, आजच करू. मात्र रिषभ म्हणतो की आज घरी पार्टी आहे.
पण रेश्मा म्हणते की ती राघव भाऊजींची पार्टी आहे, तिथे आपलं काही काम, आणि समजा तुझ्या जागी राघव भाऊजी असते ना तर त्यांनी त्यांच्या कामाला प्रायोरिटी दिली असती, त्यामुळे तू सुद्धा तुझ्याच कामाकडे लक्ष दे. जर आपण काकूंपेक्षा जास्त श्रीमंत झालो ना तर काकू आपल्याला काही बोलू शकणार नाही आणि या फ्रँचायझीचं सगळं प्रॉफिटही आपल्याला येईल. मग शेवटी नाईलाजाने रिषभ म्हणतो ठीक आहे, मी आजच मीटिंगला जातो. त्यामुळे ऋतुराज आणि रेश्मा खुश होतात. दुसरीकडे राजश्री जेवणाची तयारी करत असते, तितक्यात सिंधू त्या ठिकाणी येते. ती राजश्रीला विचारते की आई हे सगळं काय चाललंय? त्यावर राजश्री म्हणते की जेवण तर सगळं बनवून झालंय, मी आता फक्त ताटवाट्या काढते. मात्र सिंधू म्हणते की केटरिंगवाला येणार आहे ना, मग तो ते सगळं काही आणेल, तुम्ही प्लीज हे सगळं करू नका, मी तुमच्यासाठी काय घेऊन आले आहे ते बघा. आणि मग तिने राजश्रीला जे भाषण करायचं असतं ते इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून आणलेलं असतं. ती तो कागद राजश्रीकडे देते, मात्र त्यामुळे राजश्री घाबरते. ती म्हणते की हे तर खूपच आहे आणि पाठ करायला वेळही लागेल, त्यापेक्षा आज मी मराठीमधूनच बोलते. मात्र सिंधू काही ऐकत नाही. तर राजश्री तिला समजावत असते की सिंधू, हे आणि वहिनी जे बोलल्यात ना ते खरं आहे, आधी मला मराठीमधून बोलू दे, मग मला कॉन्फिडन्स येईल आणि मग मी सगळ्यांसमोर इंग्लिशमधूनही बोलेल. मात्र सिंधू म्हणत असते की आई तुम्हाला इंग्रजीमधून भाषण करायचं होतं ना, मग तुम्ही करा, अजिबात घाबरू नका. मात्र राजश्री काही ऐकत नाही. ती सिंधूला पुन्हा पुन्हा सांगत असते की आपण आज मराठीमधूनच भाषण करू, पण सिंधूही ऐकत नाही. तितक्यात राणी त्या ठिकाणी येते आणि ती हसतच हा सगळा प्रकार बघत असते, कारण तिच्या डोक्यामध्ये एक वेगळाच प्लॅन शिजत असतो. आणि मग त्यानंतर राजश्री ते भाषण बघते आणि सिंधूला म्हणते की खरंच एवढं पाठ करणं मला जमणार आहे का? त्यावर सिंधू म्हणते हो आई, तुम्हाला नक्की जमेल, आणि समजा जर तुम्हाला काही जमलं नाही ना तर तुम्ही हा कागद समोर ठेवा आणि यात बघूनच बोला. आणि त्यावर राजश्री म्हणते ठीक आहे, मी प्रयत्न करते, पण आधी मला कोशिंबीर करू दे. मात्र सिंधू तिला सांगते की आई आता तुम्ही या सगळ्याकडे लक्ष देऊ नका, बाकीची तयारी मी करते, तुम्ही जाऊन पाठ करा. आणि मग राजश्री तो कागद घेऊन तेथून जाण्यासाठी निघते. तर राणी हसतच मनाशी म्हणत असते की सिंधू, आज मी तुला तुझ्या जाळ्यात असं अडकवणार आहे ना की तू घरातील सगळ्यांच्याच नजरेतून उतरशील. तर दुसरीकडे राघव सिंधूच्या फोटोशी बोलत असतो आणि म्हणत असतो की सिंधू, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि मला माहिती आहे की तुझंही माझ्यावर खूप प्रेम आहे, पण तू ही गोष्ट कधी कबूल करतेस याचीच मी वाट बघतोय आणि मला खात्री आहे आज मी तुला जी साडी गिफ्ट केली आहे तू ती साडी नक्की नेसशील आणि मग मला कळेल की तुझंही माझ्यावर किती प्रेम आहे ते. आणि मग त्यानंतर तो विचार करतो की समजा सिंधूने ती साडी नाही नेसली तर, पण तितक्यात सिंधू ती साडी नेसून त्या ठिकाणी येते आणि मग राघव तिच्याकडे बघतच राहतो. तर सिंधू म्हणत असते की बघा राघव, मी तुम्ही दिलेली साडी नेसली आहे, आता तर तुम्हाला कळलं असेल ना माझ्या मनात काय आहे ते. आणि त्यावर राघव म्हणतो हो सिंधू. तर सिंधू म्हणते पण तुम्ही तुमच्या मनातील भावना तर व्यक्त केल्याच नाहीत. त्यावर राघव म्हणतो की असं कसं, मी तर सगळ्यांसमोर माझ्या मनात काय आहे हे तुला सांगितलं. पण सिंधू नाटक करत म्हणते कधी, मला तर आठवत नाही. आणि मग त्यावेळी राघव तिचा हात हातात घेत पुन्हा एकदा तिला प्रपोज करतो, त्यामुळे सिंधू खुश होते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत राजश्री सगळ्यांसमोर इंग्रजीमधून भाषण करायला सुरुवात करते. राघव तर खूपच खुश असतो. राजश्री काही शब्द त्या कागदावर बघून देखील बोलत असते, मात्र राणीने त्या भाषणामध्ये गडबड केलेली असते. तिने काही काही शब्द खूप चुकीचे लिहिलेले असतात आणि ते राजश्रीला बोलताच येत नाही. तिची सगळ्यांसमोर फजिती होते आणि त्यामुळे रत्नाकर तिच्यावर खूप चिडतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.